पुणे शहरात अनेक मंदिर आहे, पण पुण्यातील विठ्ठलवाडी गावात वसलेलं श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराची स्थापना सतराशे पासष्टमध्ये संभा बाबा गोसावी यांनी केली आहे आणि ती प्रति पंढरपूर म्हणूनही ओळखलं जातं. अतिशय सुंदर असं हे मंदिर आहे. प्रामुख्यानं दगड आणि चुन्यामध्ये बांधलेलं हे मंदिर एका आवारात वसलं आहे. हे हेमाडपंथी शिल्पकला शैलीचं अनुकरण करतं. देवगिरीच्या सेवना यादवांच्या दरबारातील पंतप्रधान श्री हेमाडपंत यांच्या नावावर एक वास्तुशैली आहे. ही शैली महाराष्ट्रातील सोलापूर येथील मूळ विठोबा मंदिरात आढळते. मंदिरामध्ये गर्भगृह आहे, ज्यामध्ये एक मोठा पुढचा हॉल आणि मोठा कॉरिडॉर आहे, जिथं कीर्तन आणि नृत्यासह प्रार्थना करण्याचा आणि भजन सादर केले जातात. हे मंदिर पंढरपूर वारीचा एक महत्त्वाचा भाग आहे किंवा वारी महाराष्ट्रातील पंढरपूर शहराची वार्षिक यात्रा आहे, जे हिंदू देव विठोबाचं आसन आहे. देवता आणि विविध संतांच्या पादुका घेऊन जाणाऱ्या पालखी वारकरी संप्रदायातील विशेषतः ज्ञानेश्वरी आणि तुकाराम आपापल्या देवस्थानातून पंढरपूरला नेल्या जातात. वारीच्या वेळी संत ज्ञानेश्वरांची पालखी या मंदिरात मुक्कामी असते. वारकरी भगवान श्रीकृष्णाच्या रूपातील विठ्ठलाची पूजा करतात. वारकरी हा एक संप्रदाय जो वैष्णव हिंदू धर्माच्या भक्ती आध्यात्मिक परंपरेतील आहे. भौगोलिकदृष्ट्या महाराष्ट्राशी संबंधित आहे. वारकरी चळवळीतील विठोबाची उपासना आणि जीवनाप्रती कर्तव्यावर आधारित दृष्टिकोन, नैतिक वर्तनावर भर देणं आणि दारू आणि तंबाखूपासून दूर राहणं, लसूण कांदा नसलेल्या कठोर दुग्ध शाकाहारी आहार घेणं, एकादशीचा उपवास करणं, विद्यार्थी जीवनात आत्मसंयम, सर्वांसाठी समानता आणि मानवता, जातीव्यवस्था किंवा संपत्तीवर आधारित भेदभाव नाकारणं, हिंदू ग्रंथाचं वाचन, दररोज हरिपाठाचं पठण आणि भजन आणि कीर्तनाचा नियमित सराव म्हणजे हे वारकरी संप्रदाय. हे सुंदर मंदिराला नक्की तुम्ही भेट द्या.